हाय गाईस, आज आपण बनवणार आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारे लागणार आहे आपल्याला खूप सारी कोथिंबीर. तर मी हे कोथिंबीर घेतलेली आहे. ही शंभर ग्राम कोथिंबीर आहे, शंभर ग्रामची कोथिंबीर आहे. कोथिंबीर आहे ही दोनशे ग्राम आहे, म्हणून आपल्याला पाव किलो बेसन घ्यायचं आहे. आपल्याला ही कोथिंबीर चांगली बारीक करून घ्यायची आहे, एकदम बारीक करून, जेणेकरून आपल्याला दाताला लागले नाही पाहिजे. आणि मी अशी तोडली आहे अशा प्रकारे, कारण की हे एकदम कवळं आहे, त्यामुळे मी ही डेटा पण घेणार आहे. मी तुम्हाला आता दाखवते कशी आपल्याला चॉप करायची. ती आपल्याला असं इथून मधून कट करायचं आहे अशा प्रकारे, आणि ही एकदम एकदम बारीक आपल्याला चॉप करायची आहे. तुम्ही हा फर्स्ट व्हिडिओ दाखवते तुम्हाला कशी आपल्याला बारीक पाहिजे ती, कारण की आपण त्याच्यात डेटा पण घेतले आहेत ना, त्यामुळे आपल्याला एकदम बारीक चॉप करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर एंडला चेक करायची आहे की आपली बारीक चॉप करून झालेली आहे काय, कारण की पूर्ण आपण अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर आता आपण बारीक करूया आणि मी तुम्हाला एंडला पूर्ण कट करून दाखवते. हे बघा, चांगल्या प्रकारे आपली कोथिंबीर चिरून झालेली आहे. हे बघा एवढी झालेली आहे. शंभर ग्राम या ताटामध्ये एक ताट घ्यायचं आपल्याला. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. बेसन मिनिमम पाव किलो टाकायचं आहे. पाव किलो म्हणजे चार चमचे आपल्याला टाकायचं आहे. एवढं आपल्याला बेसन टाकायचं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला थोडं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे बघा एवढं तांदळाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं तर ह्याच्यामध्ये मसाले जाणार आहे. आपण एक गरम मसाला टाकला, थोडा गरम मसाला टाकायचा आहे. तर मी दीड चमचा गरम मसाला घेतला आहे. त्याच्यानंतर मालवणी मसाला टाकायचा आपल्याला. मी दोन चमचे मालवणी मसाला टाकणार आहे. मला थोडंसं तिखट हवं आहे. आणि आपल्याला किंचित हळद टाकायची आहे, बघू शकता. तर मी एवढं मीठ घेतलेलं आहे. हे बघा एवढं मीठ आपल्याला टाकायचं आहे. बस एवढं मीठ आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला एवढा ओवा घ्यायचा आहे. मी मिनिमम एवढा चमचा ओवा घेतला आहे. हे बघा एवढा ओवा घेतला आहे. तो चांगला आपल्याला मॅश करायचा आहे. हे बघा असा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे ओवा, आणि तो पण आपल्याला थोडा टाकायचा आहे. हे बघा किंचित आपल्याला हिंग टाकायचं. ही माझ्या कोकणातली रेसिपी आहे आणि ही नवीन रेसिपी आहे, कारण की मी ह्याच्यामध्ये सगळं टाकणार आहे, जेणेकरून आपलं सगळंच येणार आहे. आणि तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि आता आपण ना ह्याच्यात लिंबू टाकणार आहे. हे बघा तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला तर खूपच आवडेल. एकदा ट्राय करा. मी हे बघा एवढा लिंबू टाकला आहे मी अर्धा. आपली कोथिंबीर आली. आता आपण ह्याच्यामध्ये सगळी कोथिंबीर टाकूया. आपल्याला सगळी कोथिंबीर घ्यायची आहे.
आपण कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपल्याला हातानेच मिक्स करायचं. पाणी हवं तर तुम्ही पाणी टाकू शकता, कारण पाणी तुम्हाला पाय म्हणजे पाणी लागत असेल तरच टाका, ते पण थोडं थोडं टाकायचं आहे. तर मी हा एवढा ग्लास घेतला आहे, हे बघा अर्धा ग्लास घेतला. तुम्हाला पाणी टाकायचं आहे तरच टाकू शकता.
चांगली कोथिंबीर
पहिला मोडून घेऊया, म्हणजे सगळं त्याला मिश्रण लागेल असं. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे घ्यायचं आहे. किंचित किंचित पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला पाहिजे तेवढं थोडं थोडं असं ह्याच्यावरती बाफ मारली पाहिजे. असं तीन वेळा घ्यायचं आहे तुम्हाला. आपले तीन वेळा झालेले आहे. हे बघा चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला एकच गोळा होणार आहे, कारण की मी कोथिंबीर शंभर ग्राम घेतलेली आहे आणि बेसन पाव आपली जुडी ही एकच होणार आहे, कारण की हे तीन माणसांसाठी इनफ आहे.
किलो आहे.
हे बघा अशा प्रकारे आपल्याला ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्यानेच करायचा आहे. असा आपला गोळा तयार झाला पाहिजे. करून हे करून झालेला आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हा आपण दहा मिनिटासाठी मुरत ठेवूया, म्हणजे असंच ठेवूया. दहा मिनिटानंतर आपण ह्याला उकळी आणून देऊया. आता आपण कोथिंबीर वडी उकडवायला घेऊया. आपली पंधरा मिनिटं झालेली आहे. वडी आपली चांगलं सगळं मिश्रण लागलेलं आहे. तर आपण आता दोन ग्लास पाणी घेतलं आहे मी याच्यामध्ये. आपण आता गॅस चालू करूया. गॅस चालू करून घेऊया. आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे. दहा मिनिटं आपलं पाणी जरा उकळून येऊ दे, चांगला कड येऊ दे त्याला. त्याच्यानंतर आपण वरती जाळी ठेवूया. तर आपल्याला अशा प्रकारे आता आपण ह्याच्यावरती जाळी ठेवूया. अशा प्रकारे गॅस फास्टच ठेवायचा आपल्याला. तेल आणि स्प्रे करूया. असं आपल्याला स्प्रे करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर वडीचा गोळा ठेवूया. हे बघा अशा प्रकारे आपल्याला असा करून घ्यायचा आहे गोळा. हे बघा असा, आणि तो हलक्या ह्याच्याने आपल्याला असा टाकायचा आहे. हे बघा अशा प्रकारे टाकायचा आहे, जेणेकरून तो एक नीट राहिला पाहिजे. आणि आपल्याला दहा मिनिटं ह्याला गरम होऊन द्यायचं आहे, स्टीम होऊन द्यायचं आहे दहा मिनिटं. आणि दहा मिनिटानंतर आपण परत चेक करूया. तर आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवूया. मी झाकण ठेवलेलं आहे. दहा मिनिटानंतर आपण चेक करूया. तुम्ही बघू शकता या साईडने वाफ येते आहे ती, पण आपल्याला ओपन करून बघायचं नाही. ह्या साईडने पूर्ण पाणी सुटेपर्यंत आपल्याला हे ओपन करून बघायचं नाहीच आहे. आणि आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे, कारण की आपली एकच वडी आहे त्याच्यामध्ये आणि ही आपल्याला वाफेवरतीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे.
आणि.
कोथिंबीर वडी तुमची बनवायची पद्धत काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची आमची पद्धत तुम्हाला कशी वाटली ही पण मला सांगा आणि ह्यामध्ये मी काय काय चेंजेस केलेले आहेत ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले पाच मिनटं जरा झालेले आहेत, आपण जरा चेक करूया की हे शिजलंय की नाही. शिजणार तर नाही, दहा मिनटं लागतात शिजायला, पण आपण एकदा चेक करून घेऊया. हे बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे तो. हे बघा, अजून आपलं शिजलं नाहीये पण कलर बघा कसा सुटला आहे. आता परत आपण झाकण ठेवूया याच्यामध्ये, ह्याच्यावर झाकण मारून ठेवूया. आपण जरा चेक करूया. असा आपल्याला चाकू घ्यायचा आहे अशा प्रकारे, काविलतानी वगैरे आपल्याला काढायचं नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही काविलतानी करू शकता, कारण मी चाकूने चेक करणार आहे. बघा वाफ कशी सुटलेली आहे ते. हे बघा, आपलं हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण त्या साईडला, दुसऱ्या साईडला आपल्याला फोल्ड करायचं आहे ते. आपल्याला चाकूच्या साहाय्यानेच आपल्याला असं हे करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपला हे इकडून शिजलेलंच आहे. आपण आता हे फोल्ड करूया, दुसऱ्या साईडला मग शिजवूया. पण ह्या साईडला आपल्याला लावायचं नाहीये, आपल्याला बाजूच्या साईडला लावायचं आहे. हे बघा असं करून ठेवायचं आहे. आपला हा इकडचा भाग तर शिजलेलाच आहे. हे बघा, बघू शकता आपले ह्या साईडने झालेले आहे. आणि हे मिनिमम पंधरा मिनिटं लागतात हे शिजायला. त्यासाठी झाकण मारून ठेवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि या साईडने वाफ आली ना त्याच्यानंतर आपल्याला ओपन करून बघायचं आहे. हे बघा वाफ सुटलेली आहे, खूप सुंदर वास येतो आहे कोथिंबीर वडीचा. आता आपण इथून पण चेक करूया. इथून आपल्याला डायरेक्ट हे करायची असं काढून काढायची गरज नाही आहे, कारण की हे डायरेक्टच हे होत आहे. हे बघा, तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा ही माझी रेसिपी आणि कशी वाटली ती मला कमेंटमध्ये तर नक्की सांगा. आपली कोथिंबीर वडी रेडी आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ती थंड झाल्यानंतर आपण बारीक स्लाईस करूया त्याचे आणि नंतर तळायला घेऊया. तर भेटूया पाच मिनिटांनी. आता आपण कोथिंबीर वडी कापून घेऊया. हे बघा अशा प्रकारे हे आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. आता त्याला आपण आता कट करायला घेऊया. आपल्याला मीडियमच कट करायचे आहेत.
अशी हळूच हलक्या हाताने आपल्याला कापून घ्यायचेत. हे बघा, एकदम बारीक हाताने आपल्याला कट करायचे असे असे. हे बघा किती मस्त सुंदर कट आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपली कोथिंबीर वडी कट करून झालेली आहे आणि एका ह्याची होती, हे ह्याचे तुकडे झालेले आहेत तेरा तेरा तुकडे ह्याचे पडलेले आहेत. तर बघू शकता किती सुंदर कट पडलेले आहेत ते. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. ओके, आता आपण गॅस पेटवून घेऊया. गॅस फास्ट ह्याच्यावरच ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये एक तवा ठेवूया. तवा पण आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे, बऱ्यापैकी तापलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तीन चमचे तेल वतूया. बस आपल्याला एवढंच तेल वतायचे आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये आपण थोडी, हे बघा एवढी मोहरी आपल्याला घालायची आहे, ती चांगली तर आपण आता घालूया. हे बघा अशा प्रकारे तडतडली पाहिजे. आता आपण बारीक गॅस करूया. आपल्याला सगळ्या लावून घ्यायच्या आहेत. किती सुंदर वास येतोय कोथिंबीर वडीला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. हे बघा अशा प्रकारे आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. परतूया. हे बघा अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायची आहे. असा कलर आला पाहिजे, ब्राऊन कलर. तुम्हाला जर क्रिस्पी हवी असेल तर तुम्ही थोडी अजून लाल करू शकता, ब्राऊन करू शकता.
अशा प्रकारे आपल्या कोथिंबीर वड्या आता होत आहेत. आपल्या कोथिंबीर वड्या रेडी आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एक एक आपल्याला अशी काढायची आहे. थोडा लावूया लिंबू. तर आपली कोथिंबीर वडी रेडी आहे. आणि तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. ही रेसिपी खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप सिंपल आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. ओके. आणि माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.